नमस्कार श्रोते हो, Soneri_Paan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत मधुमालती नवी ओळख या कथेचा अंतिम भाग. मागच्या भागात आपण वाचले होते मिस्टर शहा मालतीताईंना एक ऑफर देतात. बघूया त्या ती स्वीकारतात की नाही. दुसऱ्या दिवशी त्या दोघी मिस्टर शहांना भेटल्या. मालतीताईंनी मधुची ओळख करून दिली आणि या म्हणतील तसं मी करणार असं मिस्टर शहांना सांगून टाकले. मी डायरेक्ट मुद्द्यावरच येते, मधु मिस्टर शहांना म्हणाली. तुम्हाला नाही का वाटत मोबदला देऊन तुम्ही यांच्यावर अन्याय करताय? तुम्हाला काय म्हणायचे ते स्पष्ट सांगाल का? मधुच्या या वाक्यावर मिस्टर शहा म्हणाले, मला वाटतं मोबदल्याऐवजी तुम्ही मालतीताईंना पार्टनरशिप दिली पाहिजे. त्यांनी का म्हणून स्वतःचं सोडून तुमच्याकडे काम करायचं? 50-50 पार्टनरशिप असली तरच मालतीताई स्वीकारतील. आणि हो, काही घाई नाही, तुम्ही विचार करून कळवा. मालतीताई मधुकडे कौतुकाने बघत होत्या. तिचे हे रोखठोक बोलणे त्यांना खूप आवडले होते. मधुच्या रूपात आपल्याला मुलगी मिळाली असेच त्यांना वाटत होते. आता मिस्टर शहा काय म्हणतात हेच बघायचे होते. ते काहीच बोलत नाही हे बघून मधु निघतो आम्ही असं म्हणून जायला निघाली. यावर थांबा, कधी करायचंय पुढचं बोलणं? मिस्टर शहा म्हणाले. म्हणजे? मालतीताईंनी आश्चर्याने विचारले. मला मंजूर आहे, मी यांना पार्टनरशिप द्यायला तयार आहे, शहा म्हणाले. मधु आणि मालतीताई दोघीही खूप खुश झाल्या. पुढच्या भेटीत सर्व काही ठरलं. कागदपत्रांवर सह्या झाल्या. रेस्टॉरंटचं नावही मिस्टर शहांनी मालतीताईंना सुचवायला सांगितले आणि मालतीताईंनी नाव सुचविले, मधुमालती. शहांनाही हे नाव खूप आवडले. मधुमालती नाव सुचवल्यावर मधु मालतीताईंकडे बघून हलकीशी हसली. लवकरच रेस्टॉरंटचं काम पूर्ण झालं आणि मधुमालती सुरू झाले. मधुमालती म्हणजे नवीन आणि जुन्या पारंपरिक पदार्थांची सांगड होती. लवकरच ते रेस्टॉरंट लोकप्रिय झाले. शहांना पार्टनरशिपचा फायदाच झाला. एक दिवस वेळ पाहून मालतीताईंनी शहांकडे मधुच्या घराचा विषय काढला. सर्व परिस्थिती कळाल्यावर शहांना मधुचेही कौतुक वाटले. निराधार स्त्रियांसाठीचे तिचे काम कौतुकास्पद होते. शहांनी मधुला मदत करायचे ठरवले. त्यांच्या मदतीने मधुला लवकरच तिचे घर परत मिळाले. पुन्हा एकदा फिरुनी नवी जन्मेन मी या नव्या जोमाने सुरू झाले.
इकडे मालतीताईंनीही स्वतःसाठीही एक छानसा बंगला घेतला होता. तिथे सर्व त्यांच्या आवडीच्या गोष्टी ठेवल्या होत्या. मोहनरावांचा एक मोठा फोटो करून हॉलमध्ये लावला होता. त्यांना आणि मोहनरावांना एक ग्रामोफोन घेण्याची खूप इच्छा होती. ती त्यांनी आत्ता पूर्ण केली होती. एक छानसा ग्रामोफोन त्यांनी घेतला होता आणि त्यावर त्यांच्या आवडीची गाणी त्या ऐकत असत. चारुमावशीही त्यांच्यासोबतच राहत होत्या. त्यांच्या मदतीला 2-3 नोकर चाकर होते. फिरुनी नवी जन्मे नवीने त्यांना एक नवीन जन्म दिला होता. एक नवीन ओळख दिली होती. त्याचे ऋण त्या कधीही विसरल्या नाहीत. त्यांच्या परीने त्या नेहमीच मधुला, संस्थेला मदत करत होत्या. मधुमालती खूप नावारूपाला आले होते. लांबून लांबून लोक मधुमालतीतील पदार्थांचा आस्वाद घ्यायला येऊ लागले होते. एक दिवस मालतीताईंची दोन्ही मुलं आणि त्यांचे कुटुंब मधुमालतीमध्ये जेवायला आले. अमित थोड्या दिवसांसाठी भारतात आलेला होता. काउंटरवर बिल पे करताना अमितने मोहनरावांचा फोटो बघितला. त्याने मॅनेजरकडे चौकशी केली तर त्याला समजले की ते तिथले मालक आहेत. रेस्टॉरंटच्या नावातही मालती हे नाव होते. त्यावरून दोन्ही मुलांना आपली आई असेल असे वाटले. रेवा आणि श्वेताला ही गोष्ट समजली. ही गोष्ट समजताच रेवा लगेचच म्हणाली, अरे म्हणजे हे आपलेच रेस्टॉरंट आहे. चल लगेच जाऊ, त्यांना पत्ता विचारूयात. तिच्या या बोलण्यावर अंकित चिडला. चिडून म्हणाला, तू तर शांतच बस. कुठल्या तोंडाने बोलतेस तू हे? तुम्ही दोघी मुलांना घेऊन घरी जा, आम्ही आलोच. अंकितला चिडलेला बघून दोघीही काहीही न बोलता घरी गेल्या. अंकित आणि अमित मॅनेजरकडून पत्ता घेऊन मालतीताईंच्या घरी गेले. खूप मोठा बंगला होता. हॉलमध्ये मोठा मोहनरावांचा फोटो होता. तिथे काम करणारा एकजण त्यांना हॉलमध्ये बसायला सांगून मॅडम येतीलच असे सांगून बाहेर गेला. थोड्याच वेळात मालतीताई आल्या. कोण कोण आहे? मालतीताईंनी विचारले. अंकित आणि अमित उठून उभे राहिले. आई, दोघे एकदमच म्हणाले. अरे तुम्ही दोघे आज इथे कसे? वाट चुकलात का? अमित, तू कधी आलास? मालतीताईंनी विचारले. 2 दिवस झाले, 4 दिवसात परत निघणार आहे, अमितने उत्तर दिले. बरं झालं भेटला, नाहीतर मला वाटले तुला न बघताच जाते की काय मी.
पाणी घेतले का तुम्ही? हो घेतले, दोघांनीही उत्तर दिले. अंकितच्या डोळ्यात पाणी आले होते. मालतीताई तिथल्या आराम खुर्चीवर जाऊन बसल्या. अंकित पुढे होऊन त्यांच्या पायाजवळ बसला आणि म्हणाला, आई, चुकले माझे. त्याला तिथेच थांबवत मालतीताई म्हणाल्या, काही बोलू नको, तुझे काही नाही चुकले. आता मला मागे जायचे नाही. मी आता कोणाची आई नाही की सासू नाही. मी आता फक्त मालती आहे. मधुमालतीची मालकीण मालती. मधुमालती हीच माझी नवी ओळख. या आता तुम्ही. जाताना दरवाजा लावून जा. रामू बाहेर गेलाय. असं म्हणून त्यांनी शेजारीच ठेवलेला ग्रामोफोन चालू केला. स्वतःचे डोळे घट्ट मिटून घेतले. त्यांच्या चेहऱ्यावर वेगळेच समाधान होते. आराम खुर्ची हालत होती. अंकित आणि अमित आईकडे बघून जायला निघाले. तेवढ्यात ग्रामोफोनवर गाणे सुरू झाले. एकाच ह्या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी. समाप्त. श्रोतेहो, कशी वाटली ही कथा कमेंट करून नक्की कळवा. अशाच कथा ऐकण्यासाठी सोनेरी पान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेमध्ये. धन्यवाद.